नमस्कार एस पी न्यूज मराठी मध्ये आपले सर्वांचे स्वागत एकोणतीस मार्च तीस मार्च आणि एकतीस मार्च दरम्यान कोकणपट्टी दरम्यान देखील थोडा काही काही भागामध्ये पाऊस असणार आहे म्हणून ही अन करायचा उत्तर महाराष्ट्रात देखील एक दोन दहा बारा ठिकाणी सुद्धा पाऊस येऊ शकतो अवकाळीचा सर्व दूर नाही म्हणून एवढा घाबरायची काही कारण नाही मध्य महाराष्ट्रात देखील पाऊस येणार आहे कुरलेला स्वरूपाचा असणार आहे म्हणून ही अंदाज लाख घ्यायचा त्याच्यानंतर मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी देखील दखल घ्यायचं की, की परभणी जिल्हा झालं बीड जिल्हा झालं उस्मानाबाद तसेच नंतर लातूर जिल्ह्यामध्ये सर्व दूर पडणार नाही जिल्ह्यात लोक दहा बारा एखाद्या दहा बारा ठिकाणी पाऊस पडेल म्हणून हा अंदाज लाख घ्यायचा त्याच्यानंतर पूर्व विदर्भात आणि पश्चिम विदर्भात थोडं पाऊस होतं पमान जास्त राहणार आहे म्हणून खास करून पूर्व विदर्भातल्या शेतकऱ्यांनी ज्यांचा कांदा कायम चालेल त्यांनी दोन काळजी घ्यायची कारण की पूर्वी पण पश्चिम विदर्भामधल्या जिल्ह्यामध्ये थोडं जास्त प्रमाणात पावसाचं अवकाळी पाऊस असणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घेता पण राज्यात हा सर्व म्हणजे सर्वदूर पाऊस पडणारच नाही फक्त विकुरलेल्या स्वरूपात आहे म्हणून हा अंदाज लक्षात पण तरी सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो आता नेमका आता कांदा कायम चालू होणार आहे म्हणून शेतकऱ्यांनी काय करायचं आता हे मार्च मार्च महिने म्हणजे आता मार्च एंड आहे म्हणजे बँकेचं मार्च एंड असेल म्हणून हे लक्षात घेतलं पण आता जे एप्रिल महिन्याला आलं तर ज्यांचा कांदा काढणी चालू तर त्या शेतकऱ्यांनी काय करा पाच एप्रिलच्या अगोदर तुम्ही तुमचा कांदा झाकून ठेवा कारण की राज्यामध्ये सहा सात आठ दरम्यान तुला परत एक अवकाळीचं पाऊस असणार आहे पण तो ह्या पावसापेक्षा थोडं त्याचं प्रमाण जास्त असणार आहे म्हणून अंदाज फेरीचा त्याचा मेसेज नंतर देण्यात येईल पण परंतु शेतकऱ्यांनी एक मैता सं म्हणून राज्यात पाच एप्रिलच्या अगोदर तुम्ही तुमचा कामगार हो, झाकून ठेवावं हे देखील सगळ्यांना लक्षात घ्यायचं पण आता हे जे उद्या एकोणतीस तीस, तीस...